लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसरात नायलॉन मांजा, चायनीज मांजा, काचेचा चुरा असलेल्या मांजाच्या विक्री, वापर आणि साठेबाजीवर बंदी घालण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर महिनाभरात नाशिक शहर पोलिसांनी वेगवेगळ्या भागात कारवाया करत बावीस विक्रेत्यांना अटक करून गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यापैकी पूर्व इतिहास तपासून चौदा विक्रेत्यांना संक्रांतीपर्यंत शहरातून तडीपार करण्यात आलेला आहे. मनुष्यासह पक्ष्यांसाठी सुद्धा धोकादायक ठरणारा नायलॉन मांजा विक्री, वापर आणि साठेबाजीवर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत बंदी घातली आहे. याबाबतचे मनाई आदेश काढण्यात आलेले आहे. सर्व पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखेच्या पथकाकडून नायलॉन मांजाविरोधी कारवाई केली जाते. नायलॉन मांजा, काचेचे कोटिंग असलेला मांजा हा मनुष्य आणि पक्ष्याच्या जीविताला धोका निर्माण करतोय. यामुळे भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये तसेच पर्यावरण संरक्षण कायद्यानुसार कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. यानुसार नायलॉन मांजा बाळगणाऱ्यांना पोलिसांकडून ताब्यात घेतलं जात आहे. मागील महिनाभरापासून शहरात कारवाई सुरू असून संक्रांतीचा सण आता जवळ आल्यानं कारवाईनं वेग घेतलेला आहे. पोलिसांनी आतापर्यंत शहरात डिसेंबर महिन्यात शहर पोलिसांनी नायलॉन मांजाचे सातशे शहाण्णव गट्टू जप्त केलेले आहे. नायलॉन मांजाचा पुरवठा पूर्णतः बंद व्हावा यासाठी पोलिसांकडून प्रयत्न केले जात आहेत. दरवर्षी याबाबत मोठ्या प्रमाणात कारवाया केल्या जात आहे, मात्र तरी देखील पुरवठा अजूनही पूर्णतः बंद झालेला नाही. यामुळे नाशिककर जोपर्यंत मागणी थांबवणार नाही तोपर्यंत हा पुरवठा पूर्णतः बंद होणार नाही. नायलॉन मांजाची मागणी नागरिकांनी थांबवावी असे आवाहन देखील पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलेले आहे.
नायलॉन मांजा संदर्भात नाशिक पोलिसांनी खूप स्ट्रॉंग भूमिका घेतलेली आहे आणि ह्या मांजावर बॅन जो नोटिफिकेशन आपण बॅनचं हे केलेलं होतं, त्याच्यानंतर साधारण बावीस केसेस नाशिक आयुक्तालयामध्ये मांजा नायलॉन मांजा सेलच्या झालेल्या आहेत. नायलॉन मांजामुळे जसं प्राण्यांना आणि पक्ष्यांना जो काही इंजुरीज होतात त्याचप्रमाणे मनुष्यांना पण इंजुरीज होतात, नागरिकांना त्या त्याच्यामध्ये गंभीर इंजुरीज होऊ शकतात. त्यामुळे हा विषय जो आहे हा गांभीर्याने घेतलेला आहे आणि बावीस केसेस सर्वच ठिकाणी, म्हणजे जर एखाद्या सुरुवातीला ज्या दुकानांमध्ये मांजा मिळत होता तर त्या दुकानं चेक करण्यात आली, त्याच्यानंतर दुकानांव्यतिरिक्त कुठेतरी बाजूला लपवून कुठेतरी मांजा विकत असतील तर तिकडे डेकॉय पाठवण्यात आले, डेकॉय पाठवून केसेस करण्यात आल्या. त्याच्यानंतर माहिती मिळाली की काही इंटरनेटवर अशा प्रकारचा मांजा विकला जातो, तर त्या इंटरनेटवर त्याचं सायबर पेट्रोलिंग करून आणि त्याला ऑर्डर वगैरे देऊन पण त्या केसेस करून संबंधित लोकांना अटक करण्यात आलेली आहे. पण नायलॉन मांजा हा जो आहे, जोपर्यंत नागरिक आपण सर्वजण नाशिककर हा वा ना मांजा वापरायचं बंद करणार नाही तोपर्यंत जो डिमांड आहे त्यामुळे कुठेतरी सप्लाय अजून पूर्णपणे शंभर टक्के बंद होत नाही आहे. पण हा नाशिककरांनी नाशिक पोलीसला मदत करावी, नायलॉनचा मांजा अजिबात वापरू नये आणि आपला जर डिमांड झिरो झाला तर सप्लाय करायला कोणी या ठिकाणी येणार नाही. त्याचबरोबर सप्लाय साईड जी आहे त्याच्यावर केसेस करून तडीपारीसारख्या कारवाया करून आपण त्याला झिरो सप्लाय किंवा झिरो सेल होईल अशा प्रकारचे प्रयत्न आपण करत आहोत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.